नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, समोर हे ठिबकच्या पाईपा दिसतात तुम्हाला. या पाईप आम्ही दोन्ही झाडांच्या मध्ये एक कळकाची लाकड आहे, त्या कळकाच्या लाकडामध्ये अडकून ठेवलेले आहेत. ह्याच्यामुळे होतं काय, तर पाईपला वाळवी लागत नाही किंवा उंदरं कुरतडत नाहीत. त्यामुळं पाईप ही आपली वर्षानुवर्षे तशीच राहते. पाहू शकता तुम्ही, पाईप ही जशी अडकवलेली आहे. आता अडकून याला 2 वर्ष झाला मी ड्रीप टाकलेलं नाही, तरी आहे तशी आहे. हीच जर पाईप उन्हात राहिली असती किंवा अशी खाली टाकली असती, आता एक खाली एक बंडल पडलेला आहे, तो आमचा खराब झाला, आत्ता खराब झालेला, पहिला खराब झाला नव्हता. माझी शेतकरी बांधवांना सर्वांना विनंती आहे की आपण ही आपल्या शेतीमध्ये ड्रीप असेल किंवा बाकीच्या पाईप असतील तर त्या अशा वरती अडकून ठेवल्या तर त्या खराब होत नाहीत. आपण मेहनतीने घेतलेलं असते, त्यामुळे मित्रांनो आपली प्रत्येक गोष्ट व्यवस्थित जपली गेली पाहिजे, त्याच्यामधून आपल्याला आउटपुट मिळाला पाहिजे. पाहू शकता मधी एक लाकूड घातलेलं आहे असं दोन्ही ह्याच्यामध्ये. तुमच्याकडे झाडं जर नसतील तर दोन्ही साईडला खांब लावून त्याला ही पाईप अडकवली किंवा असं लाकड लावलं आणि त्याच्यामध्ये ह्या पाईप असे बंडल घालून ठेवले तर ही खराब होत नाही. दाखवण्यामागचा एकच उद्देश आहे की असं नवीन नवीन अशा काही काही कल्पना असतात, त्या कल्पना आपल्यापर्यंत पोहोचाव्यात. कारण जर ठिबक तुम्ही जर खाली ठेवलं तर ते कितीही चांगल्या ठिकाणी ठेवलं तर त्याला वाळवी लागते, उंदीर लागतात, प्राण्यांपासून भरपूर खराबी होते. त्याच्यामुळे असंच जर ठिबक असेल कोणाकडे तर अशा गोल राऊंड करून अशामध्ये ठेवलं तर ते ठिबक उत्तम पद्धतीनं अगदी वर्षानुवर्षे राहते. आम्ही ठेवलेलं आहे मित्रांनो, हे पाहू शकता, त्यासाठीच हा व्हिडिओ मी पाठवत आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.